6 चेंडू 18 धावांचं समीकरण आलंय.
सगळ्यांनी सामन्याचा मजा घ्यायची आहे.
बॉलिंग मार्चवर आपल्याला दिसतोय कैलास.
6 चेंडू 18 धावा, फायनलचा जो जिंकल तो फायनल मध्ये जाईल.
या कैलास पहिला चेंडू उडवला, डीप काऊ कॉर्नरला जातोय, येईल 4 धावा.
Across the line, भरली या धडकी, झालाय चेंडू. बघायला लागेल त्या ठिकाणी पुढचा सौदा.
5 चेंडूमध्ये 14, 14 भेटेल का? यावेळेस उचलून काढलाय स्वतः तो थोरात सर, यावेळेस झेल सोडला.
हो, 5ला 14, विकेटचा 5ला 14, तो चान्स कुठेतरी सोडलाय.
थोरात सरांनी यावेळेस कॅच सोडलाय. निश्चितच डायरेक्ट थ्रोही लागला. 3 धावा प्राप्त केल्यात. ज्या पद्धतीने रनिंग बिटवीन the wicket मैदानाच्या आतमध्ये दोन्ही बॅटरमध्ये बघायला भेटलं, काबिले तारीफ आपल्याला विजू थकताना दिसतोय. स्वप्नील बोर सुद्धा थकलेले आहेत. 3 धावा प्राप्त केल्यात. आताही सर समीकरण बघितलं,
हा झेल सोडला आहे का मॅच सोडला आहे? झेल देखील सोडला आणि या चेंडूवर 3 धावा आले.
4 चेंडूंमध्ये 11 धावांचं समीकरण आलंय.
4ला 11.
थरारक बघू शकता या सामन्याचा काय जबरदस्त मैदानाच्या आतमध्ये बघायला भेटतोय. गंगा गोदावरी प्रीमियर लीग 2026 ची स्पर्धा बघताय.
रगे रहो, माइंड सेट ठेवा, शांत ठेवा, मॅच चांगला होतोय.
4 चेंडू 11 धावांचं समीकरण. हो, यावेळेस आपल्याच फॉलो थ्रू मध्ये झेल, असे झेल पकडल्या जाते नाही, पण असे झेल चिपकल्या जात्या, पण हे झेल पकडणं गरजेचं होतं. कारण का?
प्रोटेक्शन राकेश सर छान केलंय, छान थांबवलंय, अन्यथा त्या ठिकाणी सरळ स्ट्रेट फॉरवर्डला चौकार त्या ठिकाणी नक्कीच आला असता.
कारण निश्चित व्ही एरिया बघितला म्हटलं का तो सेफ झोन मानला जातो क्रिकेट मैदानावरचा. निश्चितच चांगला नाही. 3 चेंडू 10 धावांचं समीकरण आलंय. काय थरारक आपल्याला मैदानाच्या आतमध्ये बघायला भेटतोय. गंगा गोदावरी प्रीमियर लीग 2026 ची स्पर्धा आपण बघताय. थोडा तुम्ही दोघे शांत बसा, माहोल थोडासा गरम झालाय, कारण डायरेक्ट बाजू राहिले. करायचं. 3 चेंडू 10 धावांचं समीकरण आलंय.
3 चेंडू 10 धावा.
3 चेंडू 10 धावांचं समीकरण. बॉलिंग मार्चर आपल्याला दिसतोय कैलास. बघूया हे धावा डिफेन्स करतोय काय ते बघणं गरजेचं आहे. समोर बघितलंय स्फोटक बॅट्समन विजू आपल्याला दिसतोय. ओ या वेळेस फुल केलाय, चेंडूला केलंय सीमेरेषे बाहेर गुल.
समीकरण बघितलं तर 2 चेंडू 4 धावांचं समीकरण आलंय. कैलासला एक चांगला चेंडू हाताळावा लागेल. समोर जर बॅटर बघितलं, 2 जोडी सेट बॅट्समन मैदानाच्या आतमध्ये स्वप्नील भोर आणि विजू आपल्याला दिसतोय. ज्या विजूने खणखणीत षटकार ठोकला होता डीप मिड विकेटला. हा चेंडू आलाय, बघू शकता चेतन गांगुर्डेंचा हात थरारक, कारण का फ्लो आता मैदानाच्या आतमध्ये विजूच्या बाजूला आहे. जर फ्लो गेला तर काय करतं ते चेतन गांगुर्डेला माहिती.
2 चेंडू आणि 4 धावा.
2 चेंडू 4 धावा. कोण बनत हिरो, जलालपूरचा विजू का टीचर इलेव्हनचा कैलास? बघूया. ओहो, यावेळेस जबरदस्त. पंचही वाईट देताना दिसतील. हा रिव्ह्यू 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 घेतलाय, रिव्ह्यू घेतलाय. राजू लिलके यांना विनंती असेल. फेअर डिलिव्हरी नाहीये.
आहे वाईड आहे, वाईड आहे तात्या इंचू साहेब.
2 चेंडू, 2 चेंडू 3 धावांचा समीकरण. विजय स्ट्राईकला. हो, यावेळेस खोदून काढला डीप लॉंग ऑनला सागर त्या ठिकाणी आहे. फंबल झालं, दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न, पण यावेळेस सिंगलवर थांबावं लागेल. आता मात्र सुपर ओव्हरचा थरारक बघायला भेटेल का? एक चेंडूमध्ये 2 धावा. हा थरारक स्वप्नील भोर एक सेट बॅट्समन आपल्याला मैदानाच्या आतमध्ये बघायला भेटतोय. गंगा गोदावरी प्रीमियर लीग 2026 ची स्पर्धा बघता अतिशय थरारक सामना आपल्याला बघायला भेटतो. यावेळेस शॉर्ट ऑफ लाईन चेंडू फाईन लेगला फिरवला. फायनल मध्ये.